आता प्रश्न आहे की लर्नर लिस्ट बनवायची कशी? तर लर्नर लिस्ट बनवण्यासाठी तुम्हाला स्वतःला काही कष्ट करायचे नाही आहेत. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तर इथं विद्यार्थी जेव्हा क्लासला येतोय त्या विद्यार्थ्याला तुम्ही एक रोल नंबर द्यायचा आहे. आणि आता ज्यांच्याकडे इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे तर त्यांनी ते सेमच रोल नंबर द्यावेत, म्हणजे हा डेटा आपल्याला एकमेकांना लिंकसुद्धा करता येणार आहे फ्युचरमध्ये. पण आता जे आपण सॉफ्टवेअर वापरतोय ते टोटली ऑफलाईन आहे. हे ऑफलाईन सॉफ्टवेअर आहे, हे नेटवर्कमध्ये चालणार आहे, मोबाईलवरती आणि PCवरती चालतं. आपण ह्याच्याबद्दल बोलतोय आता. तर इथं आपण स्टुडंट लॉग इन करतोय, तर इथं आपल्याला नवीन डेटाबेस क्रिएट करावा लागणार आहे. हा डेटाबेस ऑफलाईन राहणार आहे, याचा आपल्या इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट सॉफ्टवेअरशी काहीही संबंध नाही. समजा मी एखाद्या विद्यार्थ्याला 100 ॲडमिशन झाल्यानंतर पहिल्या दिवशी त्याला मी रोल नंबर दिला 1122. विद्यार्थी काय करेल, लॉग इनवरती क्लिक करेल. लॉग इन केलं तर इथं दिसेल बघा प्लीज फिल डिटेल्स, आणि मग इथं स्टाफ शेजारी बसून त्याचे डिटेल्स भरेल. तर इथं मी लिहितो XXY, त्याचा कोणता कोर्स आहे, तर असं असू शकतं त्याने दोन कोर्सचं ॲडमिशन घेतलं आहे, त्याने टॅपिंगला पण ॲडमिशन घेतलं आणि MSCITला पण ॲडमिशन घेतलं आहे. तुम्ही MSCIT निवडलं आणि डीकॉम पण निवडलं. <clears throat> समजा त्यांनी दोन कोर्सला ॲडमिशन घेतलं आहे किंवा सिंगल कोर्स पण असू शकतो, डिपेंड आहे. रोल नंबर पुन्हा एकदा लिहिला आहे आपण, तो मुद्दाम जो विद्यार्थी दिला आहे तो हा युनिक नंबर आहे. तुम्ही पाहिजे असेल तर हा नंबर बदलू शकता, पण हा नंबर नंतर कधीही बदलता येणार नाही. व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे विद्यार्थ्याचा, त्याचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, विद्यार्थ्याचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे आणि ॲडमिशन डेट टाकायची. तर आज तारीख 9 जानेवारी आहे, तुम्ही 9 तारीख केली आणि इथं मी लॉग इन केलं. तर ज्या क्षणी विद्यार्थी लॉग इन करतो त्या क्षणी सर्वात अगोदर त्याची हजेरी लागते. त्याची हजेरी लागली, पण उद्यापासून त्याची हजेरी एक एक दिवसाने वाढत जाईल. लॉग मात्र तुम्ही इथं लगेच लिहू शकता. इथं आपल्याला लॉग लिहायचा आहे. लॉग म्हणजे आम्ही आज काय शिकलो हे लिहिता येणार आहे विद्यार्थ्याला. तर इथं विद्यार्थी आपल्या डिटेल्स लिहिणार आहे. आता ही लिस्ट आपल्याला इथं दिसणार आहे. मी त्याला रिफ्रेश केलं, आता लर्नर्स लिस्टमध्ये त्याचं नाव दिसेल. आता मी कुठं शोधत बसू त्याचं नाव कुठं आलं कुठं नाही, तर मी काय करू शकतो, इथं सर्च करू शकतो 11 आणि 22. तर इथं मला दिसतंय बघा त्याचं नाव दिसतंय, त्याने दोन कोर्स निवडलेले, जॉईनिंग डेट दिसते, स्टेटस त्याचा ॲक्टिव्ह आहे. काय दुरुस्ती करायची तर दुरुस्ती करता येईल, फक्त सांगितलं मी लर्नर ID बदलता येणार नाही, म्हणजे रोल नंबर बदलता येणार नाही. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला इथं चेंजेस करता येतील. तर अशा पद्धतीने त्याला आपण चेंजेस करू शकतो. तर एडिट बटन तिथं दिलेलं आहे, तर त्याचं अपडेट झालं. त्याच्यानंतर आपल्याला फिल्टर दिलेत, कोणकोणते कोर्सचे विद्यार्थी आहेत काय ते बघता येतील. त्याच्यानंतर ॲक्टिव्ह, कम्प्लिटेड, ड्रॉपआउट ह्याची लिस्ट आपल्याला स्वतंत्र बघता येईल. ड्रॉपआउट म्हणजे ज्यांचा कोर्स आपण मगाशी ड्रॉपआउट केलेला होता असे विद्यार्थी. इथं 1122 मला डिलीट करावं लागेल.
तर दिसेल की कोणाकोणाला आपण ड्रॉपआउट केलेलं आहे, सध्या हे क्लासला येत नाही आहेत विद्यार्थी, याच्यावरती मला वेगळे ॲक्शन घ्यायची आहे. ड्रॉपआउट म्हणजे कोर्स संपलेला नाही पण सध्या क्लासला येत नाहीत. कम्प्लिटेड म्हणजे यांचा ऑलरेडी कोर्स संपला आहे, यांचं सर्टिफिकेशनचं झालं आहे का काम, मला चेक करता येईल. तो कोणाकोणाचा कोर्स संपला आहे ह्याच्या डिटेल्स तुम्हाला तर त्याची इथे लिस्ट दिसेल तुम्हाला. आणि ॲक्टिव्ह म्हणजे सध्या विद्यार्थी जे आहेत त्यांची नावं इथे दिसतील. तर अशा पद्धतीने आपल्याला लर्नर लिस्ट क्रिएट करता येईल आणि लर्नर लिस्ट पाहता येईल, मॅनेज करता येईल.